महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अचलपूर व चांदूर बाजार तालुक्यात सतत तक्रारी वाढत आहेत. विद्युत मीटर नादुरुस्त असणे, चुकीचे विद्युत देयके वाढणे ह्या तर नेहमीच तक्रारी झाल्या. मात्र निवेदन व तक्रार देऊनही विद्युत विभाग जागे होणार मग कस होणार हे निश्चितच नाही. म्हणूनच चांदूर बाजार तालुक्यातील सोनोरी येथील वार्ड क्रमांक एक येथील रहिवासी दत्तूजी चर्जन यांनी रस्त्याच्या मधोमध व घरासमोरील विद्युत पोल हटवण्यासाठी अनेकदा पत्र दिले, मात्र त्याची दखल विद्युत विभागाने घेतलीच नाही. त्यामुळे अखेर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी विद्युत खांबावर खाट टाकून आंदोलन करण्याची वेळ चर्जन यांच्यावर आली. चर्जन यांनी सतरा जानेवारी रोजी आत्मदहनासह उपोषणाचा इशाराही दिला, तरी सुद्धा निगरगट्ट प्रशासनाने कुठलीच कारवाई केली नाही. झालं असं की चांदूर बाजार तालुक्यातील सोनोरी या गावातील रहिवासी असणारे विलास चर्जन या यांनी निवेदन दिलं होतं की उद्धवराव चर्जन यांच्या घरासमोरील रस्त्याच्या मधोमध असणारा हा विद्युत पोल गावातील अनेक नागरिकांसाठी त्रासदायक ठरतो, त्यामुळे हा विद्युत पोल इतरत्र हलवण्यात यावा आणि विद्युत पुरवठा हा नियमित करण्यात यावा. तरी सुद्धा सहाय्यक अभियंता हे कुठलीच बाब ऐकून घेत नव्हते. अखेर आपल्याला न्याय मिळत नसल्याने विलास चर्जन यांनी सव्वीस जानेवारी रोजी एक खाट घेतली आणि थेट त्या खाटीसह विद्युत पोलवर चढले. आपला जीव धोक्यात घालत त्यांनीही आपली मागणी पूर्ण करण्यासाठी हे आंदोलन केलं. अखेर विद्युत प्रशासन आणि पोलीस प्रशासन सोनोरी गावात दाखल झालं आणि विलास चर्जन यांची समजूत काढत हा विद्युत पोल आम्ही लवकरच इतरत्र स्थानांतरित करू असे लेखी स्वरूपात आश्वासन दिल्यानंतर विलास चर्जन मात्र नंतर या विद्युत खांबावरून खाली उतरले. विद्युत विभागाच्या अशाच तक्रारी सध्या अचलपूर मतदारसंघात सतत वाढत आहे. तरी विद्युत विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा तक्रारी तात्काळ निकाली काढाव्या, जेणेकरून असे आंदोलन ग्राहकांना करावे लागणार नाही.
तुझी सोनोरी वार्ड क्रमांक एक मधील रहिवासी. सदर पोल हा स्थलांतरित करण्यासाठी सदर बारा तेरा महिन्यापासून एम एस सी बीला विनंती करीत आहे की सदर पोल हा रस्त्यात आहे, यामुळे वाहतुकीची अडचण होते, लाईन जाते किंवा त्या अपघात होऊ शकतो. परंतु माझ्या ह्या निवेदनाची दखल एम एस सी बी घेऊन राहिले नाही. त्याकरिता ग्रामपंचायतीसुद्धा तीनदा निवेदन दिले, ना हरकत प्रमाणपत्र एम एस सी बी दिले, परंतु राजकीय दबावाखाली हे एम एस सी बी कर्मचारी आणि हे सदर पोल स्थलांतरित करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. तरी हे तात जोपर्यंत ह्या पोल स्थलांतरित होणार नाही तोपर्यंत माझं उपोषण हे चालू राहील. कारण मी यांना वारंवार निवेदन देऊनसुद्धा हे मला उडाउडी उत्तर देत आहे. त्यामुळं म्हणून मी हे धोक्यात माझं जीव धोक्यात जीव घालून हे सदर पोलवर उपोषण करत आहे.